आपण पाहत आहात एम ट्वेंटी फोर News.
इतर गावात पाणी भरपूर आहे आणि आम्हाला पाणी का नाही, एवढं आम्हाला अक्षरशः वाईट वाटायला लागलं.
ही आर्त हाक आहे शिवपुरी गावच्या महिलांची. शिवपुरी गावात पाण्यासाठी रात्रभर नागरिकांतून घस्त, महिला व नागरिक आक्रमक. पाण्याच्या एका घागरीसाठी महिलांना करावी लागते वणवण. तीन तास रांगेत उभारून मिळते एक घागर पाणी. पाणीदार वाळवा तालुक्याच्या शिवपुरी गावाची ही कर्म कहाणी. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुका हा हरित क्रांतीचा तालुका म्हणून ओळखला जातो. मात्र याच तालुक्यातील शिवपुरी गावात पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना वणवण करावी लागत आहे. गावातील आड विहीर व तलाव कोरडा ठणठणीत पडल्याने तहानलेले मुलं आणि जनावरे पाहून महिलांच्या डोळ्याच्या कडा ओल्या होऊन घसा कोरडा पडला, मात्र पाणी मिळेना. दीड हजार लोकसंख्या असणाऱ्या शिवपुरी गावात मागील कित्येक वर्षापासून पिण्याच्या पाण्याची गैरसोय होत आहे. येथे उन्हाळा आला की जनावरे व गावातील नागरिकांना पिण्यासाठी बाहेरून टँकर मागवावे लागतात, त्यातूनही जेमतेमच पाणी मिळते. तर मागील पंधरा वीस वर्षापासून काम सुरू असलेल्या वाकुर्डे योजनेचे पाणी या गावाला मिळेल या आशेवर येथील नागरिक होते. सध्या गावापर्यंत पाणी आले आहे, मात्र गावातून गेलेली वाकुर्डे योजनेची मुख्य पाण्याची पाईप अज्ञात व्यक्तींकडून वारंवार फोडली जात असल्याने पाणी वाया जाऊन गावाला पाणी मिळत नाही. यामुळे पाणी उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था सध्या या शिवपुरी गावच्या नागरिकांची झाली आहे. या अज्ञात व्यक्तींविरुद्ध इस्लामपूर पोलीस ठाण्यात वारंवार गुन्हा दाखल करूनही त्यांच्यावर कोणतीच कारवाई होत नसल्याने गावातील तरुण वर्गानेच पुढाकार घेऊन प्रत्येक घरातील एक व्यक्तींसोबत घेऊन गस्त घालण्याचे काम सुरू आहे. तर काल शनिवार दिनांक तेरा रोजी पुन्हा त्या व्यक्तीने पाईपलाईन फोडल्याने महिला सरपंचसह गावातील महिलांनी एकत्र येत आक्रमक भूमिका घेतली. या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून इस्लामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक गजानन पोद्दारसह कर्मचारी व पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन संबंधित व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिले. तर संबंधित व्यक्तींवर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करण्याची ग्रामस्थांनी मागणी केली आहे.
लवकर आम्हाला पाणी मिळावं. अक्षरशः डोळ्यात पाणी यायला लागलंय आमच्या. पाणी नाही त्यांना. सगळं जनावरं सुद्धा आमची पाणी पाणी पाण्यासाठी किती तडपडतील अजून. आता आणि पंधरा दिवस जर गेले तर इतकी बिकट परिस्थिती होणार आहे पाण्याची आमच्या गावात. बाकीच्या गावचं पाणी बघितलं की आम्हाला आतून दाटून येते की आम्हालाच का अशी परीक्षा दिलं देवा. इतर गावात पाणी भरपूर आहे आणि आम्हाला पाणी का नाही?
शिवपुरीची ग्रामस्थ आहे. विद्या सौ विद्या
पाण्याच्या खूप महिलांचे हाल होत आहे आणि जनावरांच्यासाठी खूप लहान मुलापासून म्हाताऱ्या लोकांच्यापर्यंत पाणी बोरिंगचं ओढत आहे. पण त्या बोरिंगला बी सुद्धा बोरिंगला सुद्धा हात टेकलेला आहे. एवढं वाईट बिकट परिस्थिती शिवपुरी झालेली आहे. आणि महत्त्वाचं काय, लहान मुलांची शाळेचं टायमिंग, पाणी भरायचं टायमिंग सगळं एकच झालेलं आहे.
शिवपुरी गावाला पाणी टंचाई तीव्र आहे. माझं नाव संग्राम धोंडीराम गोईंगडे, शिवपुरीचा मी ग्रामस्थ आहे. पाणी पिण्यास नाही, पाणी टँकरची मागणी गेली दोन महिने आम्ही करतोय. प्रशासनानं कुठलीही दखल घेतलेली नाही. आज वाकुर्डे बुद्रुकचं पाणी आणण्यासाठी गेले तीन दिवस झाले शिवपुरीतले ग्रामस्थ झटतात. मानकरवाडीपर्यंत हॉलवर राखण बसतात. जवळजवळ पन्नास एक हॉल आहेत. प्रत्येक हॉलवर शिवपुरीतली मुलं उभा आहेत. सकाळची वेगळी, संध्याकाळची वेगळी. आणि आज अज्ञात व्यक्तीने शिवपुरीच्या जवळ आलं, पाईपलाईन फोडली, त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेलं. आणि इथं पिण्यास जनावरांना, लोकांना पायपीट करायला लागते. दोन दोन किलोमीटर पाणी जकरावाडी, लाडेगाववरून आणायला लागते. तरी प्रशासन, पाटबंधारे विभाग, पोलीस स्टेशन, तहसीलदार प्रांत कोणीही सहकार्य करत नाहीत. महिलांनी मगाशी रस्ता रोको केला, माणसांचा उद्रेक झाला. तरी लवकरात लवकर प्रशासनाने ह्यात दखल घेऊन पाणी लवकरात लवकर पिण्यासाठी गावाला, आम्हाला शेतीसाठी नको, काय नको, जनावरांसाठी आणि लोकांना पिण्यासाठी पाणी तात्काळ द्यावं, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करण्याच्या तयारीत आहे.
फेब्रुवारीला याच व्यक्तीनं ते त्याच ठिकाणी पाईप फोडली होती. शासनानं त्याच्याबाबत अर्जही दिलेला होता. पोलीस खात्यानं त्याच्यावरती कोणतीही कार्यवाही न केल्यामुळं त्या व्यक्तीनं जे हे पाणी आमचं प्यायचं पाणी घेतोय, ती व्यक्ती ते पाणी एमसँड धुण्यासाठी वापरते, व्यापारासाठी वापरते. त्यांनी तिथं आपले व्यापार सुरू केलेले आहेत आणि आमचं जे प्यायचं पाणी आहे ते त्यासाठी तो मनुष्य वापरतोय आणि हा त्याचा स्वार्थ असल्यामुळं त्यानं परी पहिली कार्यवाही न झाल्यामुळं त्यानं आत्ता धाडस केलेलं आहे. पहिली कार्यवाही झाली असती तर त्याने हे धाडस केलं नसतं. आमची लोकं जवळजवळ शंभर सव्वाशे युवक सगळे हॉलवरती बसतायत, परंतु राखण करतात. तरीही काही लोक तिथले शेतकरी हॉल खोलायचं काम करतायत, तरी त्यांना याबाबत त्यांच्यावरती अर्ज देऊन काही कार्यवाही झालेली नसल्यामुळं ह्यामध्ये पाणी आणण्यामध्ये फार मोठ्या अडचणी आहेत. वाकुर्डे बुद्रुक योजना झाली, पण त्याच्यातून पाणी आमच्या गावापर्यंत टेस्टच झालेलं नाही आहे.
एम ट्वेंटी फोर लाईव्ह चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. विशेष बातमी, घडामोडी व नाविन्यपूर्ण बातमीसाठी बेल आयकॉन क्लिक करून अपडेट रहा.